नमस्कार मित्रांनो, जय जोहार, जय आदिवासी. आज नितेशसोबत आलो आपले जव्हार साईडला, जव्हार कासटवाडी. मस्त एकदम वाटत आहे, हिरवा हिरवांना रिमझिम पाणी पण चालू आहे ना, मस्त वारा पण थंडा एकदम येतो, फार भारी वाटत आहे. इकडं मस्तपैकी बैलांचा राय हा, बारीकपणाची आठवण पण आली मस्त. आम्ही पहिले असंच बारीक तेव्हा बैलांचा फार म्हणजे गवारी राहाय. तर नितेश हा तिकडं सुटला, नांगूबर आता जातो तिकडंच मी पण.
आम्ही तर्फा वाजवतो, सारी दुनिया नाचवतो, म्हणून आदिवासी समाजाचं नाव गाजवतो. आम्ही जंगलचे राजा आहेत, मूल निवासी, जंगल तोडून खेळू नका आमच्या जीवाशी. जय जोहार जय आदिवासी, जय जोहार जय आदिवासी गाजवतो. आम्ही जंगलचे राजा आहेत, मूल निवासी, जंगल तोडून खेळू नका आमच्या जीवाशी. जय जोहार जय आदिवासी, जय जोहार, तोडून खेळू नका आमच्या.
आता इथे घे, माझ्यावर घे. हा क्लोज येतोय. एक देखो
ए खाली नको, खाली नको, पैसे घालू नको. थोडं लुक वरती आणि एकमेकांकडे बघायचं पटकन.
आम्ही तर्फा वाजवतो, सारी दुनिया नाचवतो, म्हणून आदिवासी समाज सदा असतो पाठीशी. जंगल आहे आमची शान, माती आमची ही माय, आदिवासी तिथं कोणाच्या बापाला नाही. जय जोहार जय आदिवासी, जय जोहार जय आदिवासी, जय जोहार जय आदिवासी, जय जोहार जय आदिवासी.
इकडे भावा, तिकडे बघ. यो पाय जाल नील, हा यो पाय जाल, यो पाय असा असा नाही जाणार. माझ्याकडे आता असं असं असा तो बोलतो. ते साईडला जायला नाही, इकडे जायचं असं ना तर आपले यो पाय घेऊन नाही जमायचा.
बघू आता वन टू थ्री फोर, मग असं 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 जाता नाही.
जाया जातो पण
आदिवासी समाजात क्रांतिकारी वीर राणी
बघ तेव्हा मला छेडून झाला, आता हिला छेडती.
पण उचलशील असं असं हे ठेवणार आहेत, घेणार आहेत.
कमळी
नाही नाही, काही सेकंद तो तो झाला समजलं ना?
कमळी काकी आणि काका
कर एकदा करून बघ एकदा. Five six seven start. One two.
तिकडे धर्म मारत.
हा मस्त, हा हा व्हेरी गुड.
चला.
परत त्या साईडला जा.
आपल्याला नंतरच सीन लागेल, सुरुवात स्टार्टच ना असं नॉर्मल लावून लावून लागेल. पॅन मार असा वरून किंवा तुझ्या हिशोबाने कर.
दाबतो मागे. जय आदिवासी, जय जोहार जय आदिवासी. परत घे, असं घे. हा असं इकडे जायचं तर हा हे वन हा टू, हे आपण जातो ना असं वन.
पूजक बिरसा मुंडा आमचं दैवत, राणी झलकारी बाई तंट भील आमचे जना. जय जोहार जय आदिवासी जय जो.
मिडलच ठेवलाय.